सचिन बुवा, आपल्या पोरांची एंट्री पण अशीच असते काहीशी. आहा, सुंदर असा प्रवेश केला जातोय टाळाच्या माध्यमातून. मयूर साळवी या संघाचा हुकमी एक्का आणि त्याचे सगळे सहकारी. वा वा. अहो, सुरेख, काय दृश्य आहे बघा. वारकरी संप्रदायाचे पाईक असलेले हे सगळे कलाकार आहेत. मगाशी मी म्हटलं होतं काहीतरी दाखवणार. मयूर साळवी आणि त्याचे कलाकार. खाली स्वतः मयूर साळवी, मांडीवर त्याचे एक कलाकार, त्याच्यावर अजून एक तिसरा, इकडे हा चौथा, खाली डोकं वर पाय. बरेच काय. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पुन्हा एकदा मयूर साळवी, त्याच्या खांद्यावर एक कलाकार, त्याच्या समोर एक, खाली डोकं वर पाय आणि लाजवाब. वा वा. मंडळी, हे आपण पाहतोय काही क्षणासाठी, हे सोपं नाही. याला खूप मेहनत घ्यावी लागते, खूप प्रॅक्टिस करावी लागते. बरं, हे जे काही प्रकार आपण पाहतोय याचा स्पर्धेशी मात्र काहीही संबंध नाही. हे फक्त मनोरंजन म्हणून दाखवलं जातंय. स्पर्धा तेव्हाच चालू होणार आहे जेव्हा पालखी ते ताब्यात घेणार आहे. हे प्रेक्षकांनी सगळ्यांनी समजून घ्या.
हा एक मनोरंजनाचा विषय आहे. बाकीच्या संघांनी सुद्धा समजून घ्या, या प्रकाराचा स्पर्धेशी अजिबात संबंध नाही. स्पर्धा ही पालखी ताब्यात घेतल्यानंतरच चालू होणार. हा फक्त प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी आयोजकांनी आग्रह केला म्हणून चालू असलेला प्रकार. पुन्हा काहीतरी वेगळं. हो हो, वा वा वा. मयूर साळवी बघा, त्याची ताकद काय आहे, त्याचा स्टॅमिना काय आहे. एकटा सगळ्या कलाकारांना फिरवतोय. हे बघा, अजून काय वेगळे. वा वा, शाबास.